काल रात्री दोन वाजेला, दीड दोन वाजेच्या सुमारास कंपनीला आग लागली. मागच्या वर्षी पण आग लागली होती, या वर्षी पण आग लागली आणि आता ती आग इतकी लागली का ती नियंत्रणात येत नाही आहे. आता गॅसच्या ज्या टाक्या आहेत त्यांच्यापर्यंत ती आग गेली आणि त्या गॅसच्या टाक्यांवर सतत पाणी टाकलं जातं, त्या थंड राहायला. जर त्या हीट झाल्या तर स्फोट झाला तर पंधरा किलोमीटरपर्यंत त्याची हानी पोचू शकते. म्हणून आता आम्ही आत्ताच, मी चार तास झाले आम्ही ते मुंडेगाव गावातील जे नागरिक आहेत त्यांना आम्ही बाहेर काढत होतो, तिथले सरपंच वगैरे यांना सगळ्यांना सोबत घेऊन. आणि आम्ही जास्तीत जास्त लोकांना सांगितलं जेवढं जाऊ तुम्हाला दूर आजूबाजूच्या गावांना जाता येईल ते जा जा तुम्ही. आणि एक खंत आहे ह्या कंपनीमध्ये, इथे पाच ते सहा हजार कामगार आहे ते यू पी एम पीचे. आणि बघा काल आग लागली, कालच यू पी एम पीचे लोक फरार झाले आणि इथं आग विझवत आहे भूमिपुत्र. अशी भयान परिस्थिती आहे एकदम.
पण आता साधारण किती दिवस लागेल ही आग आग विझायला पूर्ण आता?
आता हे एवढं एक आता त्या जर टाक्यांचा जर दुर्दैवाने जर स्फोट झाला तर एकदमच अवघड आहे, मग ते इथे काहीच शिल्लक राहणार नाही, एवढं भयान परिस्थिती आहे. आणि मग माझं या शासनाला एक विनंती आहे, जर आम्हाला इथं रोजगारही नाही, आमच्या मुलांना तिथं आता शंभर दीडशे मुलं इकडचे कामाला ते कॉन्ट्रॅक्टमध्ये, ते बी आम्हाला आंदोलन करावं लागतं. तर माझी माननीय मुख्यमंत्री साहेबांना एक विनंती आहे, मागच्या वेळी आग लागली तेव्हा माननीय मुख्यमंत्री तत्कालीन शिंदे साहेब हे दीड तासात आले होते, मालक नंतर दीड महिन्यानं आला, पण मुख्यमंत्री मात्र दीड तासात आले होते. धन्यवाद ते मुख्यमंत्री साहेबांचे. तसेच आता या मुख्यमंत्री साहेबांनी एवढ्या मोठ्या भीषण आगीचं दखल घेऊन आणि ह्या कंपनीमध्ये जेव्हा ही नंतर सुरू होईल, इथे हजारो एकर जमिनी आहे माझ्या तालुक्यातल्या आहे आणि माझ्या शेतकऱ्यांनी जमिनी का दिल्या तर आमच्या मुलांना रोजगार मिळावा. एक तर आमच्या जमिनी गेल्या, आम्ही भूमिहीन झालो, रोजगार पण नाही, रोजगार आहे परप्रांतीयांना. म्हणून माझी विनंती आहे तर आपला जो एक सरकारचा एक कायदा आहे की ऐंशी टक्के स्थानिकांना रोजगार द्या, नको ऐंशी टक्के, सहा हजारमधून आम्हाला दोन हजार तर रोजगार माझ्या तालुक्यातल्या मुलांना द्या. ही माझी या माध्यमातून सगळ्यांना आव्हान आहे. आणि तालुक्यातील पुढाऱ्यांना आता मला लोकांनी आता सांगितलं, सरपंच वगैरे ते म्हणजे तालुक्यातले जे पुढारी आहे, जेव्हा कळालं पंधरा किलोमीटरपर्यंत धोका आहे, स्फोट होऊ शकतो, सगळे तालुक्याच्या बाहेर फरा फरार झाले पुढारी. आणि काही पुढारी आहेत जे काम करताय. आता आमदार खोसकरांचं काम मी मागच्या कोरोनामध्ये पण पाहिलं, स्वतःचा जीव धोक्यात घालून ते काम करतात. अशी बोटावर मोजण्या इतकी पुढारी थोडी आहेत. आता बघा, आता ह्या क्षणाला सुद्धा आम्ही इथे आहे, म्हणजे विचार करा तुम्ही, इथं प्रत्येकजण स्वतःचा जीव मुठीत घालून आहे. आता जर स्फोट झाला तर आम्ही हा तुम्ही न्यूज केलेली ती पाहायला पण आम्ही राहतो का नाही, अशी भयान परिस्थिती आहे. परंतु काय होतं, जेव्हा संकट येतं आपल्या देशावर येतं, तालुक्यावर येतं, त्यावेळेस आपणच या देशाचे सैनिक लढताय व बाहेरच्या शक्तींबरोबर, पण इथल्याच ह्या शक्तींबरोबर आपण लढलं पाहिजे. म्हणून मी सगळ्यांना आव्हान करतो, सामाजिक कार्यकर्त्यांना, पुढाऱ्यांना आव्हान करतो, जेवढं जेवढं होईल स्वतःच्या गाड्यांमध्ये लोकांना भर घेऊन आणि आजूबाजूला जास्तीत जास्त दूर नेऊन ठेवायचा प्रयत्न करा. बघा तुम्ही आता ही आग हे आटोक्यात येत नाही आहे. आणि अशा प्रत्येक गाड्या आम्ही अशा घेऊन इथं येत आहे आणि त्या तिथं पाणी टाकताय, परंतु आज आग विझेल असं काही चित्र इथं दिसत नाही आहे, नियंत्रणातच येत नाही आग. परंतु आणि आता दबक्या आवाजामध्ये हे पण बोललं जातं, दरवर्षी ह्याच कंपनीला का आग लागते, मग विमा इन्शुरन्स
तोच प्रश्न आहे आमचा, दरवर्षी याच कंपनीला आग का लागते तोच प्रश्न आहे.
आणि मग ते करोडो रुपये अब्जावधी रुपयांचे विमा वगैरे इन्शुरन्स काढायचे आणि नंतर असं काही दबक्या आवाजात बोललं जातं. आता हे त्यांना आणि देवालाच माहीत काय ते. परंतु जर असा प्रकार असेल तर तुमच्या पैशासाठी जर तुम्ही लोकांच्या जीवाशी खेळत असाल तर असे कारखाने आम्हाला आमच्या तालुक्यात नको आहे.
आता याच्यामध्ये काही जीवितहानी झालेली आहे का?
अहो, मागच्या वेळेस असं सांगितलं जातं आहे का शंभर दीडशे लोक जळून मेले, परंतु एक बातमी त्यांनी पुढे येऊन दिली नाही. आता ही त्यांची दुस सेकंड टाईम आहे, आता त्यांना प्रॅक्टिस झाली, आता त्यामुळं आम्ही शोधायचा प्रयत्न केला नाही, कारण आता ते बाहेर येईल का नाही माहीत नाही. त्यामुळं मध्ये किती जळाले किंवा जळाले नाही हे त्यांना आणि त्या देवालाच माहीत. आमच्यापर्यंत तर काही येत नाही, आम्हाला जाऊ दिलं नाही. एक मीडियाला ह्या इथं पाचशे मीटर लांब ठेवताय गेटपासून, मध्ये जाऊ दिलं जात नाही, प्रायव्हेट प्रॉपर्टी म्हणताय. आणि मग मला शासनाला एक माझं आव्हान आहे, आता हा जो एवढा प्रदूषण होतंय, अरे एवढं प्रदूषण, अरे आमच्या मोटरसायकलींमध्ये थोडंसं दूर निघालं का लगे हजार रुपयाचा दंड, लगे पाचशे रुपयाचा दंड. आता ह्या कंपनीला किती करोड रुपयाचा दंड करेल हे शासन, मला ते बघायचे. बघा ना, हे किती प्रदूषण आहे हे. अरे पुढच्या पिढ्यांसाठी आपलं पृथ्वीचं वातावरण सगळं नष्ट म्हणजे धोकादायक आहे. म्हणजे आपण मुलं जन्माला घालायचे का नाही हा प्रश्न आता पडायला लागलाय. एवढं प्रदूषण, भयान भयान परिस्थिती आहे. म्हणून माननीय मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती आहे, जर अशा कारखान्यांचा जर आमच्या तालुक्याला जर काही लाभ होत नसेल तर असे कारखाने बंद झालेलं बरं. आणि आता जेव्हा हा कारखाना उभा होईल, मी तालुक्यातल्या पुढाऱ्यांना सांगतो आणि मुख्यमंत्र्यांना सांगतो, माझ्या तालुक्यातल्या मुलांना ऐंशी टक्के इथं रोजगार द्या, नाहीतर असा कारखाना आम्हाला नको आहे. आपण नाही का म्हणतो, आता मागच्या वेळेस लोकांमध्ये आता चर्चा, जेव्हा आम्ही लोकांना बाहेर सोडायला गेलो ते म्हणत्या मागच्या वेळेस लई लोक मेले, यांनी ते न्यूज दडापली, सगळं दडापलं, कोणाला येऊ दिलं नाही, हाय लागली हो. आता आपण नाही का म्हणतो एखादं काही कामात येतंय तेव्हा म्हणत्या, लाग आग लागो तुला. मग अशा लोकांनी दिलेल्या बदुआ कंपनीला लागल्या आहे का, हा एक मोठा प्रश्न संशोधनाचा विषय आहे. आणि जर असं असेल, कारण माझा ह्या निसर्गावर विश्वास आहे, तुम्ही चेंडू भिंतीवर फेकून मारा तो न चुकता बुमरँग होऊन परत आपल्याकडे येतो. तसं तुम्ही जे काही एखाद्याला त्रास देता, दुःख देता, ते न चुकता बुमरँग होऊन परत आपल्याकडे येतं. तुम्ही एखाद्याला फसवलं, तीच व्यक्ती फसवेल नाही, जगात कुणीतरी तुम्हाला फसवेल. तुम्ही एखाद्याला मदत केली, तीच व्यक्ती मदत करेल नाही, जगात कुणीतरी तुम्हाला मदत केल्याशिवाय राहणार नाही. असं जर यांनी पाप केलं असेल, नक्कीच निसर्गाने त्या देवाने यांना पापाचा परतफेड केली. परंतु माझी त्या परमेश्वराला एक प्रार्थना आहे, बाबा यांनी पाप केले ते सगळे सुरक्षित स्थळी आता नाशिक मुंबई इकडे तिकडे बसलेले आणि टी व्हीवर पाहते किती आग लागली, इजली का, स्फोट झाला का. परंतु माझे तालुक्यातले गोरगरीब शेतकरी आजूबाजूचे, अरे जित्राबाई आमचे गाई आहे, म्हशी आहे, बैल आहे, आम्ही माणसं तर नेले बाजूला, परंतु स्फोट होऊन त्यांची काही जीवितहानी होऊ नये अशी माझी त्या भगवंत चरणी प्रार्थना आहे. आणि ती आग विझो आणि त्या आग शांत हो, त्या अग्निदेवतेला सुद्धा माझी प्रार्थना आहे.
जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.